तुमच्या गावात गाईड आहे? मला सांगा, तुमच्यापैकी किती लोकांचे इथं रिसोर्ट आहे?
आम्हाला पैसे लागते म्हणे.
एकाचे एकाचे आहे ना, एकाचे आहे ना.
कोणाचे आहेत?
बालाजी डावले,
कोणाचे आहेत? हात वर करा, ज्याचं असेल त्याचं
बालाजी डावले आहे ना.
नाही, येतले येतले येत.
करा हात वर. आहे का?
आहे.
इथंच तर गेम होते, म्हणून तर म्हणलं श्रीमंत श्रीमंत होते आणि गरीब गरीब राहते. याच्या मागचं उदाहरण हे नाच गाणं. याच्यापैकी सांगा मला का किती पोरी हिरोईन बनणार आहे? किती पोराचे पोराचे संसार चांगले होतील नाच गाणं करून?
एक
होणार आहेत का? नाही. आता लक्षात घ्या का तुमचं आणि आमचं इथले बसलेल्यांपैकी जर भविष्य जर उज्ज्वल व्हायचं असेल तर एकच गोष्ट आहे, आणि तो सर्वात मोठा हत्यार म्हणजे कोणता? तो म्हणजे फक्त शिक्षण. तो म्हणजे कोणतं? शिक्षणानंच तुम्ही गरिबी दूर करू शकता. काय करू शकता? गरिबी दूर. तुम्ही चांगला धंदा करू शकत नाही. तुम्ही वीस लाख रुपये देऊन दारूचं लायसन काढू शकता?
काढू
दोन करोड रुपये आणून तुम्ही तुल्लीशी कंपेअर करू शकता? रिसोर्ट बनवू शकता? अजिबात नाही. करू शकता का? नाही. तुमचे आमचे पोरं काम कोणती करतील? फक्त नोकऱ्या. काय करू शकतात? नोकऱ्या. तुम्ही शेती करू शकता चांगली? अजिबात नाही. शेती करू शकता का? नाही. पण तुम्ही आपल्या पोरांना शिक्षण तर देऊ शकता, आणि तेही कोणतं शिक्षण? फुकट शिक्षण. कोणतं? फुकट. पहिली ते सातवी सांगितलं, त्याच्यानंतर नवोदय सांगितलं. नवोदय पाचव्या वर्गात होते, सर्वांना माहिती आहे. आता नवोदयला सहाव्या वर्गात जर आपला पोरगा गेला तर एकदम कितव्या वर्षी बाहेर निघते?
बारावी
बारावी.
कोणत्या वर्गात बाहेर निघते? बाराव्या वर्गात. कोणत्या वर्गात?
बारा.
बाराव्या. आणि मला आता उदाहरण सांगा की नवोदय विद्यालयाचा पोरगा एक तरी सांगा का तो जो घरी आहे आणि कापूस काढत आहे, हात वर करा. किंवा कोणाचा तरी नातेवाईक असाल त्यांनी तरी हात वर करा की नवोदय विद्यार्थी विद्यालयामध्ये पोरगा शिकला आणि तो आता कापूस काढत आहे. सांगा एक तरी जर आहे का कोणाचा नातेवाईक? आहे का? नाही. आहे का? नाही. म्हणून आपला पोरगा कोणत्या शाळेत शिकला पाहिजे? कोणत्या शाळेत शिकला पाहिजे?
नऊ
नवोदयमध्ये. कोणत्या शाळेत?
नऊ.
नवोदयमध्ये. हा विचार करा तर आपले पोरं खाली राहणार आहेत का? अजिबात नाही. कारण शिक्षणाशिवाय पर्याय नाही. आता दुसरा मुद्दा सांगतो मी तुम्हाला.
आता हालू
सहावी नंतर झालं, हे झालं आपलं आदिवासीसाठी.
थांब ना.
आता आपले पोरं नवोदयमध्ये पास होऊ शकत नाही म्हणून सरकारनं नवीन योजना काढली. नाव ऐकलं असेल, तुमच्या गावातलेही पोरं गेले असतील. त्या योजनेचं नाव आहे आणि ती शाळेचं नाव आहे एकलव्य रेसिडेन्शियल स्कूल. फक्त कोणासाठी आहे? आदिवासीसाठी. कोणासाठी? आदिवासीसाठी. आहे का कोणाचं पोरग एकलव्य रेसिडेन्शियल स्कूल? देवरी, परसोडा, बल्लारशाह, धानोरा, आहे का कोणाचे पोरं आपल्या गावातले?
एक लागला होता पण गेला नाही.
आहे का?
कोण वा?
हो, समीर लागला होता ढोणे.
नाही. नाचून भेटणार आहे?
हा, गेला नाही तो, त्याच्या घरचे नाही म्हणत.
येतं वीस रुपये द्याल, मनोरंजन कराल, माय पोरगी चांगली नाचली म्हणाल, पण आयुष्याचं का?
बरोबर आहे की नाही?
सांग बरं.
आयुष्याचं काय हा विचार तुम्हाला करायला पाहिजे.
मी उभी झालो ना तो डायरेक्टच नावच घेते अर्पिता म्हणून.
आणि नागदिवाळीचा उद्देश म्हणजे तोच आहे का तुमच्यात काय व्हायला पाहिजे? समाज परिवर्तन व्हायला पाहिजे. आणि समाज परिवर्तन होईल कशातून?
सांगायचं ना, सांगायचं ना त्यानं तरी डोक्यातून बाहेर निघते ना.
ते म्हणजे फक्त शिक्षणातूनच. कशातून होईल?
आपण बाहेर पाठवतच नाही पोरं शिकवायला.
शिक्षणातूनच. हे झालं एकलव्य रेसिडेन्शियल स्कूल, बरोबर? इथं फक्त एसटीच्याच पोरांचे नंबर लागते आणि इथं शिकणं शिक्षण हा फक्त कोणत्या भाषेत आहे? इंग्रजीत. आता मला सांगा का ज्यांचे मुलं आता तिसऱ्या चौथ्या वर्गात आहे त्या आयांचे वय हे पस्तीस वर्ष आहे. तर मला सांगा की तुमच्या वेळेला इंग्रजी कोणत्या वर्गापासून होती? सांगा, कोणत्या वर्गापासून होती?
पाचवी पासून, पाचवी पासून,
किती वर्ष नव्हती हो?
पाचव्या वर्गापासून.
पाचवी पासून, पाचवी पाचवी पासून,
कोणत्या वर्गापासून? पाचव्या. आणि आताचे झेडपीचे पोरं हातवर करा, झेडपीचे पोरं हातवर करा.
पहिल्या वर्गापासून.
आता इंग्रजी कोणत्या वर्गापासून आहे?
पहिली.
कोणत्या वर्गापासून आहे?
पहिली पासून.
पहिल्या वर्गापासून. आता मला सांगा का तुमच्या वेळेला दहा वर्षाच्या अगोदर म्हणजे पंधरा वर्षा अगोदर पाचवी पासून होती इंग्रजी. आताच्या पोरांना इंग्रजी कोणत्या वर्गापासून आहे? पहिली. म्हणजे इंग्रजीचं महत्व वाढलं का कमी झालं?
वाढलं.
वाढलं का कमी झालं? हे झाले पहिलीतले सहाव्या वर्ष, सहा वर्षाचे पोरं. तिथेही पुन्हा इंग्रजी आता पुन्हा वाढली. आता नर्सरीचा पोरगा स्टँडिंग लाईन, स्लीपिंग लाईन, आडवी रेषा, उभी रेषा, कितव्या वर्षापासून?
इंग्लिश
सहा, तीन तीन
नाही, तीन वर्ष,
तिसऱ्या
तीन.
तीन वर्षापासून नर्सरी.
वर्षापासून, म्हणजे नर्सरी पासून म्हणतात, बरोबर म्हणतात की नाही? म्हणजे इंग्रजीचं महत्व वाढलं का पुन्हा कमी झालं का वाढलं?
वाढलं.
वाढलं. आणि मला सांगा आता तुम्ही एवढे जण काय आहे? स्मार्ट आहे. बाप स्मार्ट आहे, भाऊ स्मार्ट आहे, माय स्मार्ट आहे, बाप स्मार्ट आहे. कशामुळं?
मोबाईल मुळं.
मोबाईल मुळे. मग हा मोबाईलचा वापर कशासाठी कराल? बीसीचा मंग्या, गावाकडचा गण्या, बरोबर, चिमुरका छोकरा, सबसे कातील गौतमी पाटील, याच्यासाठी वापर कराल का?
नाही.
यांना भेटणार आहे का तुम्हाला शिक्षण चांगलं?
नो.
गरिबी दूर होणार आहे का? अजिबात नाही. मग याच्यावर काय पाहाल? फक्त तेच दिसते का? याच्यावर काय पाहिल?
अख्खी दुनिया.
याच्यावर तुम्हाला पाहा लागेल नर्सरीत स्टँडिंग लाईन, स्लीपिंग लाईन काय होईल. तुमचा पोरगा जर एखाद्या समोर चांगला नाचला तर तुम्ही काय म्हणता? चांगला नाचला माझा पोरगा, चांगला म्हणते, चांगला आहे नाचते, नातू चांगला नाचते, घे पाच रुपये, घे चॉकलेटला. पण एखाद्या आजीनं किंवा एखाद्या मायनं म्हणलं का का बेचा पाडा चांगला मारते तर दे पाच रुपये, म्हणते का असं? नाही. इंग्रजीमध्ये पटकन स्पेलिंग सांगते, सांगून दाखव रे बापू, म्हणते का? नाही. आम्हाला फक्त चांगल्या गोष्टीच्या ज्या आहेत ते स्टेटस दिसते, पण शिक्षणाच्या बाबतीत अजिबात नाही. जिथं जिथं शिक्षण आलं तिथं तिथं मुद्दा येते
पैशाचा.
पैसे नाही. म्हणतात की नाही? जिथं जिथं पैसा मुद्दा येते शिक्षण, तिथं पैसा. पण एखादी पोरगी जर सुंदर असली आणि तिचा मामा जर नोकरी असला तर मामा मायबापापेक्षा जोर करते. कायसाठी? लग्नासाठी. कायसाठी जोर करते? लग्नासाठी. का तर मामाला वाटते का माझ्या हातानं पोरीचं लग्न जुळावं, बाशीचं लग्न जुळावं. पण त्या मामाला म्हणावं.